नमस्कार. ठरलं तर मगमध्ये आपण पाहत आहोत, प्रतिमा घरी आलेली आहे पण ती सगळं काही विसरली आहे. ती फक्त सायलीच्या भरोश्यावरती तिथे आली आहे आणि सगळ्यांना ती घाबरत असते. सतत ती सायलीच्या मागे लपत असते आणि सगळेजण प्रश्न करत असतात, हिला काय झालं आहे, ही आमच्याशी बोलत का नाही, आमच्याशी काहीच का ओळख देत नाही, म्हणून सगळेजण काळजीत असतात. आजी मात्र खूप रडत असते. मला ना माझ्या प्रतिमाला जवळ घ्यायचं आहे, तिला कडकडून मिठी मारायची आहे आणि तिने मला एकदा आई म्हणून हाक मारावी म्हणून माझे कान आसुसले आहे. माझा शेवटचा क्षण आहे असं समजावं तर एकदा मला आई म्हण, म्हणजे मी माझा जीव सोडायला मोकळी होईल, असं आजी इमोशनल होऊन बोलत असते. आणि सगळेजण प्रतिमा आत्याला म्हणत असतात, बघ ना प्रतिमा आत्या, हे सगळं घर तुझं आहे, इथे प्रत्येक गोष्ट तुझी आहे, तुला आठवत नाही आहे का, बघ ना, असं म्हणत अगं प्रतिमा असं बोल बोल ना, असं सगळेजण बोलत असतात. तेव्हा प्रताप म्हणतो, हवं तर तू आम्हाला कोणालाही ओळख देऊ नको, पण एकदा आईशी तर बोल, आईला एकदा कडकडून मिठी मार, आईला एकदा आई म्हणून हाक मार गं, असं म्हणत तो तिला रिक्वेस्ट करत असतो. पण ती कुणालाही ओळखत नसते. सगळेजण तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत असतात, मात्र ती खूप घाबरलेली असते आणि ती फक्त सायलीलाच ओळखत असते, सायलीच्या मागे लपत असते. तेव्हा सायली म्हणते, तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट मला सांगायची आहे जी मला यांच्याबद्दल कळली आहे. अर्जुन म्हणतो, तुला काय कळलं आहे? तेव्हा ती इमोशनल होते आणि ती सांगते, यांची वाचा गेली आहे, ह्या बोलू शकणार नाही, तेव्हा कोणीही त्यांना जास्त प्रश्न विचारू नका. सगळेजण आश्चर्यचकित होतात, त्यांना सगळ्यांना धक्का बसतो, असं कसं झालं, त्यांना बोलता येऊ शकत नाही. आणि ती म्हणते, अजून एक दुसरी गोष्ट पण मला कळली आहे, त्या त्यांची स्मरणशक्ती गेली आहे, त्यामुळे त्यांना भूतकाळातलं काहीच आठवत नाही, तुम्हाला सगळ्यांना त्या विसरून गेल्या आहे, त्यामुळे वाचाही गेली आणि स्मरणशक्ती गेली, त्यामुळे किती प्रश्न कोणी केले तर त्यांना उत्तर देताच येणार नाही, त्यामुळे तुम्ही जास्त ओतावेळ होऊ नका, शांततेत घ्या, असं सायली सगळ्यांना समजवत असते आणि जास्त प्रश्न करू नका, त्या घाबरून पण जातात, असंही ती सांगू लागते. पूर्ण आजी म्हणते, देवा हे कसला रे तू दिवस दाखवला, माझ्या मुलीला वाचाच राहिली नाही, ती बोलू शकणार नाही, असं का केलंस देवा तू, असं म्हणत ती देवासमोर हात जोडू लागते आणि म्हणते, माझी इतक्या दिवसाची तपश्चर्याला फळ आलं आणि आज माझ्या फळाला तू प्रतिमा वापस माझ्याकडे दिली, पण माझ्या मुलीची तपश्चर्या अजून संपलीच नाही, देवा अजून किती परीक्षा पाहणार, देवी आई माझ्या मुलीची इतकी मोठी तपश्चर्या तू घेतलीस का गं, तिची स्मरणशक्ती गेली, वाचा गेली, आम्हाला कोणालाही ओळखत नाही ती, असं करू नको देवा, असं म्हणत ती देवाकडे प्रार्थना करते की माझ्या मुलीला सगळं काही पुन्हा पाहिल्यासारखं आठवू दे, तिचे परत पूर्वीसारखे दिवस येऊ दे म्हणत तर रडत असते. आणि तिला समजवण्यासाठी सायली आजीकडे जाते आणि म्हणते, आजी असं निराश होऊन चालणार नाही, आपल्याला संयमाने वागायला हवं, धीराने राहायला हवं. आपण सगळेजण मिळून इतकं प्रेम देऊ आत्याला की तिला पूर्वीचं सगळं काय आठवेल आणि पुन्हा ती आपल्या सगळ्यांमध्ये मिक्स होईल आणि तिला सगळं काही पूर्ण आठवायला लागलं की हळूहळू मग आपण तिच्याशी संवाद साधत राहू ना. तुम्ही आता घाबरू देऊ जाऊ नका, असे खचू नका आणि आपल्याला संयमाने राहायला हवं असं ती सगळ्यांना सांगत असते आणि सगळेजण तिची गोष्टी ऐकतही असतात. खरंच किती हुशार आहेस गं सायली असं म्हणत आजी तिला म्हणते, खरंच तुझ्यामुळे माझी लेक मला परत मिळाली, मी तुझे उपकार आयुष्यभर विसरणार नाही असं म्हणत असते. तेव्हा आजीला सायली म्हणते, आपल्या माणसांचे कधी उपकार मानतात का, असं नका बोलू. तेव्हा सगळ्यांना प्रश्न पडतो, ही नक्की सापडली कुठे? तेव्हा सायली सांगते, ह्या मला अलिबागला सापडल्या. तर प्रताप म्हणतो, अलिबागला आणि तू तिकडे कशाला गेली होती? तेव्हा ती सांगू लागते की काल मी गेले होते तेव्हा मला त्या तिथे दिसल्या होत्या, पण माझ्यावर कोणीही विश्वास ठेवला नाही आणि मी सारखा तोच विचार करत होते मला प्रतिमा आत्या दिसल्या म्हणून. तेव्हा अस्मिता प्रश्न करत असते, आत्या तुला आठवत का नाही गं, बघ ना हे घर सगळं तुझंच तर आहे, ह्या घरामध्ये किती सारे फोटो तुझे लावले आहे, इथल्या प्रत्येक गोष्टी तुझ्या हाताने तू ठेवलेल्या आहे, हे घर तुझं, हे माणसं तुझी, तुला आठवत कसं नाही, बघ तुझे किती मोठे मोठे फोटो या घरात आहे असं म्हणत अस्मिता आत्याला दाखवत असते. बघ ना सगळं घर बघ तू एकदा. ती फोटो पाहून घाबरून जाते आणि हळूहळू आणखी मागे मागे चार पावलं सरकत जाते. तिला खूप भीती वाटत असते, कुणावरही ती विश्वास ठेवायला तयार नसते. तेव्हा अश्विन म्हणतो, आपण त्यांना जास्त टेन्शन नको घ्यायला द्यायला, हळूहळू त्या सगळं काही आठवतील आणि पुन्हा पूर्वीसारख्या होतील, पण आता जबरदस्ती त्यांच्या डोक्यात काहीही घुसवू नका असं डॉक्टर म्हणून अश्विन सांगतो. तेव्हा मात्र आर अर्जुन म्हणतो, मी हिच्यावर विश्वास ठेवला नाही सायलीवर, आणि सायलीने मात्र आत्याला शोधून आणलं. ती मला सतत सांगत होती की मी पाहिलंय, पण मी तिला नकार देत होतो. तेव्हा प्रताप म्हणतो, तुम्ही दोघे कुठे गेला होतात? तेव्हा अर्जुनला काही सांगता येत नसतं, आम्ही दोघे काल गेलो तिथे पाहिलं. मग सगळेजण म्हणतात, तू तर कुसुमताईकडे गेली होतीस ना गं. तेव्हा सायली काहीच बोलत नाही. अर्जुन म्हणतो, ते काय झालं, आम्ही दोघंजणं सोबतच आलो तिकडनं असं झालं, पण त्यांना काहीच सांगताच येत नसतं. तेव्हा पूर्ण आजी म्हणते, हे ना खरं तर सगळे आपल्या नशिबाचेच भोग समजा आणि आपल्याला चांगल्या नशिबाने साथ दिली म्हणूनच आज माझी सायली तिथपर्यंत जाऊन पोचली आणि आज प्रतिमा आपल्या घरी आली आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, हे सगळं रविराजला सांगायला हवं. मग तो फोन करायला घेतो. इकडे खूप जण काळजीत असतो नागराज, त्याला ते दागिने कसेही करून दादाच्या रूममध्ये नेऊन सोडायचे आहे, पण आता ते कसे? प्रिया त्याला सांगत असतील, लवकरात लवकर करा, फिंगरप्रिंट आले की तुमचे तिथे फिंगरप्रिंट निघतील, मग तुम्ही फसलाच समजा, असं ते दोघंजणं बोलतच असतात. तितक्यात रविराजचा फोन वाजतो आणि नागराज तिला म्हणतो, हळू बोल तू, तू जास्त जोरात बोलू नको, आधीच मी अडकलो आहे आणि तू मला आणखी घाबरवत आहे. तितक्यात रविराज फोनवर बोलू लागतो, अर्जुन इतक्या रात्री फोन केलास, काही झालं आहे का, पूर्ण आई बरी आहे ना, असं विचारत असतो. तेव्हा अर्जुन सांगू लागतो, सिनियर तू लवकरात लवकर इथे आणि त्यांना सगळ्या घरच्यांना अर्जंटली घेऊन ये, असं अर्जंट काम आहे. तेव्हा तो खूप घाबरतो, नक्की काहीतरी झालं तुम्हाला सांगत नाही, सगळेजण बरे आहे ना? तेव्हा तो म्हणतो कुणाला काही झालं नाही, पण तू इकडे ये ना, सगळ्यांना घेऊन ये पण, असं सांगत असतो. बरं मी येतो असं म्हणत आ रविराज त्यांना म्हणतो ठीक आहे आम्ही लवकरात लवकर तिथे येऊन पोचतो, पण खरंच कुणाला काही झालेलं नाही ना? तेव्हा रविराज म्हणतो एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे, तुम्हाला सगळ्यांना सांगायची आहे म्हणून बोलवत आहे, बाकी काही नाही, सगळ्यांची तब्येत बरी आहे. तेव्हा रविराज फोन ठेवतो आणि त्या तो एवढा का घाबरला आहे म्हणून प्रिया त्याला विचारू लागते, काय झालं बाबा, काही अर्जंट काम आहे का? तेव्हा तो सांगतो आपल्या अर्जुनने अर्जंटली त्यांच्या घरी बोलवलं आहे, इम्पॉर्टंट काहीतरी सांगायचं आहे असं तो सांगत आहे. तेव्हा सगळेजण कपडे वगैरे बदला, आपल्या सगळ्यांना जायचं आहे. आणि सुमन कुठे आहे? सुमनलाही हाक मार्ग. मग तन्वी हाक मारते, काकू काकू इकडे ये. मग ती आल्यावर तिलाही रविराज सांगतो की पूर्ण आजीने आपल्याला सगळ्यांना तिकडे बोलवलं आहे, काहीतरी अर्जंट काम आहे, तर आपल्या सगळ्यांना तिकडे जायला हवं, पटकन कपडे बदलून घ्या आणि जाऊ आपण, असं म्हणत तो सगळ्यांना म्हणतो चला पटापट. इकडे सगळेजण पटपट तयारी करत असतात. प्रतिमाला काही आठवत नसते, ती एक ठिकाणी बसलेली असते आणि आजी मात्र म्हणत असते हे खरंच देवाचेच काहीतरी उपकार समजा, आपल्याला प्रतिमा परत मिळाली. पण आता सिनियरला पाहिल्यानंतर नक्कीच आत्याला काहीतरी आठवेल असं सगळ्यांना वाटत असतं. सगळेजण खूप आशेने आता सिनियरची वाट पाहत असतात आणि सगळेजण खचलेले असतात. प्रतिमा सापडली पण ते आपल्याला कोणालाही ओळखत नाही. मग सगळ्या गप्पा गोष्टी चालू असतानाच तिथे विषय निघतो, तुम्ही दोघं अलिबागला गेलेच कधी आणि आम्हाला कळलं कसं नाही? सायली मात्र काहीच सांगत नाही, पण आजी म्हणते ते काहीही घडलेलं असो, त्या घटनेतनं एक चांगली गोष्ट घडली की माझी प्रतिमा मला मिळाली, त्यामुळे तुम्ही कधी गेला, कुठे गेला, कसे गेला त्यांना प्लीज प्रश्न विचारू नको असं आजी म्हणते आणि तो विषय तिथे संपवा असंही म्हणते. आपल्याला प्रतिमा मिळाली ना, तेच जास्त महत्त्वाचं आहे. तितक्यात अर्जुन म्हणतो सिनियर आल्यावर सिनियरला तर पाहिल्यानंतर नक्कीच आत्याला सगळं काही आठवेल. तितक्यात रविराज घाईघाईने येतो घरामध्ये, काय झालं आहे, सगळेजण इथे बसले आहेत, नक्कीच काहीतरी टेन्शनची बात असेल असं म्हणत रविराज घाईघाईने पूर्ण आई काय झालं असं म्हणत तिच्याजवळ जातो आणि तुम्ही का रडत आहात, तुमच्या डोळ्यात पाणी का आहे असंही म्हणत असतो. आणि प्रतिमा मात्र त्या कोपऱ्यात बसलेली असते, तिथून ती सगळं काही पाहत असते. आणि आजी रविराजला सांगू लागते रडता रडता, आपण इतके दिवस ज्या चमत्काराची वाट पाहत होतो ना तो चमत्कार आज घडला. मग तो विचारू लागतो म्हणजे नक्की काय, कशाबद्दल विचारताय तुम्ही, काय बोलताय, मला काहीच कळत नाही. तेव्हा रविराजने विचारलेल्या प्रश्नाला आजी बोट करून खुणवते, हे बघा रविराज, इतके दिवसापासून ज्या चमत्काराची आपण वाट पाहत होतो तो चमत्कार आज घडला, आज तो दिवस देवाने मला दाखवला असं म्हणत ती दाखवते तिकडे बोट करून. सगळ्यांना आश्चर्य वाटतंय तिकडे काय आहे म्हणून. तितक्यात रविराज बघतो तिथे कोणतरी बसलेला आहे आणि कोण असेल असं म्हणत तो हळूहळू दबक्या पावलांनी तिकडे जाऊ लागतो.
सुमनलाही प्रश्न पडतो, काय आहे हे सगळा प्रकार, कोणी काही सांगतही नाही. विचारल्यानंतर मग रविराज हळूहळू त्या बाईच्या दिशेने पुढे पुढे जाऊ लागतो. ती बाई कोपऱ्यात बसलेली असते, तिथून ती रविराजला पाहत असते. रविराज जवळजवळ आला, तिला खूप घाबरायला झालं, तिची धडधड धडधड वाढू लागली. रविराजची तर विश्वासच बसेना त्याने काय पाहिलं. त्याने समोर पाहिलं तर एका बाईला जी चेहऱ्यावरती ओढणी घेऊन बसलेली आहे आणि एका डोळ्याने त्याच्याकडे पाहत असते. त्याला लगेच त्याची प्रतिमा आठवते आणि तो दिवस आठवतो जेव्हा फोटोला हार घालत होतो तेव्हा तो हार पडत होतो आणि देवसारखा आपल्याला विश्वास देत होता की आपली प्रतिमा जिवंत आहे आणि ह्या विश्वासावरच आपण फोटोला हार घालायचं नाही, नक्कीच प्रतिमा कुठेतरी आपल्यासाठी जिवंत आहे असं ते क्षण त्याला आठवतात. आणि तो प्रतिमाला पाहून जोरात बोलतो, प्रतिमा तू आलीस आज म्हटल्यानंतर नागराजला तर तहानभूक सगळी पळाली. त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव पाहण्या पाहण्यासारखे असतात, घामाघूम झालेला असतो. सगळ्यांना इतका आनंद होत असतो रविराजची आणि प्रतिमाची भेट पाहून, आजींनाही. आणि प्रतिमा मात्र खूप घाबरलेली असते, ती काही त्यांना ओळखत नाही. ती खूप घाबरून घाबरून मागे मागे सरकत असते. प्रिया ते बघते आणि नागराजला म्हणते, हे कसं शक्य आहे, ती जिवंत कशी? मग नागराजही म्हणतो, महिपत मला बोलला होता मी तिचं काम बरोबर केलं आहे, मग ती कशी काय जिवंत परत कशी काय आली? त्याला आता काहीच कळेना, आता काय करावं, त्याला काही सुचे नाही. तेव्हा मात्र प्रिया म्हणते, आपण किती मोठी माती खाल्ली, आपण किती कष्ट केले हे सिद्ध करण्यासाठी की प्रतिमा हे जग सोडून गेली, आपण केलेली एवढी प्रेत बॉडी आणली, ते सगळं सेटिंग केली, त्याचा काहीच उपयोग झाला नाही, सगळं शून्य असं म्हणत प्रिया नागराजशी बोलत असते. रविराज मात्र प्रतिमासमोर हात जोडून तिला सांगत असतो, इतके दिवस कुठं होती तू, मला तुझ्यासमोर रडू दे आज. खूप रडतो तिच्यासमोर उभा राहून, इतक्या दिवस मला तुझा भास व्हायचा, असं सतत वाटायचं तू इकडे आहे तिकडे आहे, माझ्या आसपास आहे, आणि आज तो दिवस उगवला, आज माझ्या प्रत्यक्ष तू डोळ्यासमोर उभी आहे आणि माझा विश्वासच बसत नाही की तू तू माझ्यासमोर उभी आहेस ना, असं म्हणत तो तिच्याशी बोलत असतो, रडत असतो, डोळ्यातनं अश्रूच्या धारा वाहत असतात. प्रतिमा मात्र शून्य, तिला काहीच आठवत नाही. ती त्याला पाहून घाबरलेली असते, एक एक पाऊल मागे मागे सरकत असते. आता प्रियाला मात्र डोकं चालतं तिचं, आता मला रविराजपेक्षा जास्त ॲक्टिंग करायला हवी, मी तर आय मुलगी आहे तिची ना, असं म्हणत ती लगेच धावत पळत तिकडे सुटते आणि तिच्या आईला कडकडून मिठी मारते आणि आईला म्हणते, आई तू मला सोडून कुठे गेली होतीस इतके दिवस, मी तुझ्याशिवाय कसे दिवस काढले माझे मलाच माहिती, पण मला सोडून तू पुन्हा परत कधीच कुठं जायचं नाही, आता आपण दोघीजणी आयुष्यभर एकमेकींसोबत राहायचं. प्रतिमा मात्र खूप घाबरलेली असते, सायलीचा आधार सापडत असते, सारख्या सायलीकडे पाहत असते. इकडे तन्वी तिची मुलगी तिला मिठी मारते, जवळ घेते, तिच्याशी बोलते, मात्र तिचं कशातच लक्ष नसतं. आणि तो म्हणतो, बघ ना तुझी मुलगी ही तुला भेटली ना, किती वर्षांनी तुमच्या दोघींचीही भेट झाली, तिला तरी ओळखत असशील ना गं तू, तिच्याशी तरी बोल ना.
पण तिला काहीच आठवत नाही. इकडे मात्र नागराजला घाम फुटलेला असतो की ज्या बाईला मी एक दिवस पाहिलं होतं बटाटे कांदे घेताना, तिथे तिचे कांदे सांडलेले होते, तिच्या मागे तो धावतही गेला होता, तेव्हा ती बाई पटकन गायबही झाली होती. ही बाई नक्कीच तीच होती, मी पाहिला तो भ्रम नव्हता, हे नक्की नक्की. इकडे मात्र सुमनही तिच्याशी बोलण्यासाठी जाते. वहिनी, तुम्हाला इतक्या वर्षांनी पाहिल्यानंतर मला खरंच खूप आनंद होत आहे. असं झालं आहे काय करावं आणि काय नाही, आपण आपल्या घरी गेलं की मग आपलं घर कसं भरलेलं वाटेल आहे ना, असं बोलत असताना मात्र प्रतिमा आता खूप घाबरून जाते. आता ह्या कुठे घेऊन जायचं बोलताय ते तिला समजेना. ती घाबरून ती सायलीकडे पाहत असते आणि प्रिया तिला मिठी मारते. त्या प्रियाला ती जोरात ढकलते आणि लगेच ती सायलीजवळ निघून जाते. खूप घाबरलेली असते. मग ती म्हणते, आई तुम्हाला ओळखत नाही, काय झालंय, तू तिच्याकडे का जाते? मग घाबरलेल्या प्रतिमाला सायली रूममध्ये घेऊन जाते. तिकडे जाऊन तिला समजत असते, या घरामध्ये सगळेजण तुमच्या खूप प्रेम करतात, या घरात तुम्हाला प्रेम आणि प्रेमच मिळेल, तुम्ही घाबरू नका. अशा घाबरून गेला तर तुम तुम्हाला तुमचा भूतकाळ आठवणार नाही, माझ्यावर विश्वास ठेवा, इथे राहायचं हां. मग ती होकार देते. आणि इकडे प्र प्रिया मात्र फार चिडलेली असते आणि ती आजीला म्हणत असते, हिला ना सिरियसनेसच नाही, माझ्या आईला ती घरात घेऊन गेली रूममध्ये, इथे राहायला सांगते, माझी आई माझ्यासोबत राहायला हवी ना, मग तिला सगळं काय आठवेल ना, ह्या गांभीर्यच तिला ह्या क्षणाचं कळतच नाही. तेव्हा आजी म्हणते, हो ना, खरंच कळत नाही, पण गांभीर्य तिला नाही, तुला कळत नाही, ह्या परिस्थितीत कसं वागायचं हे तिला समजते, तुला समजत नाही, असं म्हणत आजी तन्वीची उचलबांगडीच करते. आणि पुढे आता जे काही घडेल ते पाहणं खरंच खूप रंजक ठरेल. प्रतिमाचा भूतकाळ सायलीसोबत राहिल्यानेच तिला आठवेल आणि त्यामुळे पुढच्या गोष्टी आपल्याला पाहायला खरंच खूप आवडेल. त्याच्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन video तुमच्यापर्यंत आम्ही लवकरात लवकर आणू. चला तर मग पुन्हा भेटू. धन्यवाद.